नमस्कार, तर मी सुचिता तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सिंपल बुट्टा. तर 5 प्रकारचे बुट्टे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करूया बुट्टा क्रमांक 1ला. तर इथे मी एक साधा 5 mmचा बीट घेतलेला आहे आणि तो साध्या चेन स्टिचमध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतरनं खालच्या साईडनी फिक्स केल्यानंतर एक टाका काढल्यानंतरनं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला धागा खालच्या साईडने काढलेला धागा मण्याच्या भोवती असा पलटी टाकायचा आहे व सुईच्या साहाय्याने दाबून खालच्या साईडने धागा ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून तो मणी फिक्स असा बसून जातो, गाठ मारायची गरज लागत नाही. तर हा बुट्टा कसा वाटला नक्की सांगा. त्यानंतर पाहणार आहोत आपण दुसरा बुट्टा. तर इथे मी एक शुगर बीट, एक व्हाईट कलरचा मोती आणि एक शुगर बीट असे 3 मणी घेतलेले आहेत. त्यानंतरनं सुरुवातीला एक चेन स्टिचमध्ये एक शुगर बीट लावून घ्यायचा, त्यानंतरनं एक मोती आणि पुन्हा एक शुगर बीट असा तीनही सेपरेट अशा चेन स्टिच टाकायच्या, जेणेकरून काय होतं तुमचा मणी लूज पडत नाही, एकदम टाईट असा येतो आणि फिनिशिंग खूप सुंदर अशी येते. त्यानंतरनं खालच्या साईडने गाठ काढल्यानंतरनं जो शुगर बीट आहे शेवटचा त्यावर आपल्याला असा खालच्या साईडने काढलेला धागा पलटी टाकायचा आहे. अशा पद्धतीने धागा पलटी टाकल्यानंतर आपल्याला गाठ मारायची गरज लागत नाही. तर इथे पाहूयात आपण तिसऱ्या प्रकारचा बुट्टा. तर इथे मी 5 mmचा बीट घेतलेला आहे. तर इथे 3 बीट घेतलेले आहे मी. तर इथे एक आडवा मणी टाकून घ्यायचा, त्यानंतर त्याच्या शेजारी परत एक आणखीन एक त्याच्या शेजारी आणखीन एक बीट्स टाकायचा. त्यानंतरनं गाठ न मारता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला दोन्ही मण्यांच्या मध्ये अशी चेन स्टिच घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला सेंटरचा मणी लावायला सोपा जाईल. त्यानंतरनं सेंटरचा मणी आपल्याला समोरच्या साईडनी टाका टाकायचा आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. समोरच्या साईडनी टाका टाकल्यानंतरनं त्याच मण्याच्या पलटी आपल्याला धागा टाकायचा आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर बघू शकता 3 मण्यांचा बुट्टा आपला किती सुंदर असा झालेला आहे. तर हे बुट्टे तुम्ही सिंपल ब्लाऊज वर्कसाठी वापरू शकता. तर इथे आपला चौथा बुट्टा आहे. तर इथे मी मोती आणि एक शुगर बीट असा घेतलेला आहे. सुरुवातीला सुईमध्ये एक शुगर बीट, त्यानंतरनं मोती अशा क्रमाने घ्यायचा आहे. त्यानंतरनं तुम्ही बघू शकता एक टाका घेतल्यानंतरनं आपल्याला दोन्ही मण्यांच्या भोवती असा आपल्याला धागा पलटी टाकायचा आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. मण्यांची साईज लहान असल्यामुळे आपण दोन्ही मण्यांच्या भोवती धागा टाकलेला आहे. जर मण्यांची साईज मोठी असेल तर तुम्ही एकाच जो शुगर बीट असतो त्यावरच पलटी टाकायचा आहे. तर इथे मी विरुद्ध साईडनी पुन्हा एक बीट्स टाकलेला आहे.
त्यानंतरनं दोन्हींच्या मध्ये एक आपल्याला पुन्हा त्याच पद्धतीने मणी लावून घ्यायचे आहेत, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर अशाच पद्धतीचा बुट्टा तुम्ही करू शकता. फक्त ज्या ज्या साईडने आपण वरच्या साईडने बुट्ट्याचे तोंड केले आहे त्याच प्रकारे आपण खालच्या साईडने बुट्ट्याचे प्रकार तोंड करू शकतो, जेणेकरून दुसऱ्या प्रकारचा बुट्टा तिथे तयार होतो. त्यानंतर ना आता आपण लास्ट बुट्टा पाहणार आहोत. तर इथे मी एक शुगर बीट आणि एक ट्यूब पाईप घेतलेला आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला एक क्रॉस टाकायचा आहे व एक टाका टाकून घेतल्यानंतरनं खालच्या साईडने घेतलेला धागा आपल्याला शुगर बीटच्या भोवती असा पलटी टाकायचा आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. त्यानंतरनं पुन्हा तिथूनच सुरुवात करायची आहे जिथे आपण पहिला टाका घेतलेला. त्यानंतरनं पुन्हा विरुद्ध साईडला आपल्याला आणखीन एक ट्यूब पाईप आणि शुगर बीट लावून घ्यायचं आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. त्यानंतरनं सुईच्या साहाय्यानेच आपल्याला धागा पलटी करायचा आहे. त्यानंतरनं दोन्हीही मणी आहेत त्याच्या सेंटरला आपल्याला तिसरा मणी लावायचा आहे. तर इथे मी थोडासा शुगर बीटचा कलर चेंज केलेला आहे. तर त्यानंतरनं पलटी टाकल्यानंतरनं आपला हा 5 नंबरचा बुट्टा तयार आहे. तर इथे खाली जो मधला पोर्शन राहतो ओपन, तर तो कवर करण्यासाठी आपल्याला एकदम सेंटरला हा एक टाका घ्यायचा आहे. त्यानंतरनं त्या टाका घेतल्यानंतरनं एक गोल्डन 4 mmचा बीट आणि एक शुगर बीट घ्यायचा आहे व तिथे टाकून द्यायचा, जेणेकरून जो तुमचा ओपन भाग दिसतोय तो कवर होईल आणि बुट्ट्याला एक नवीन असा लुक येईल. तर आजचे बुट्टे तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारे अजून 5 बुट्टे पाहणार आहोत सिंपल. त्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.